नमस्कार, मी दृशाली पुनसे. आपण बघत आहात RNN news. Nagpur सुधार प्रन्यासाच्या विश्वस्त मंडळाच्या ठरावात वर्ल्ड ट्रेड सेंटरला मुभा देण्यात आल्याने शासनाचे 15 कोटींचे नुकसान झाले असल्याचा आरोप आहे. सामान्य लोक रस्त्यावर आपल्या उदरनिर्वाहासाठी काही चालवत असतील तर त्यांना हटवण्यासाठी तत्परता दाखवणाऱ्या NITने त्यांच्या जागेवर मोठ्या लोकांना अशी मुभा दिल्यामुळे काय प्राप्त करून घेतले आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
मला वाटतं की मागच्या विश्वस्त मंडळाच्या मीटिंगमध्ये एक ठराव झाला आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरला जी मुभा देण्यात आली आहे त्यामुळे 15 कोटीचं शासनाचं नुकसान होईल असं नागपूर सुधार प्रन्यासच्याच VB विभागाने सूचित केलेलं मला फाईलमध्ये दिसलं आणि म्हणून मी या संदर्भात पूर्ण माहिती घेतली असता की वर्ल्ड ट्रेड सेंटर, गोयल गंगा यांना जी मुभा देण्यात येत आहे त्यामुळे शासनाचं, नागपूर सुधार प्रन्यासचं नुकसान होत आहे. NITची जी जागा विकसित करायला या कंपनीला देण्यात आली होती आणि त्यानंतर जर अशा पद्धतीनं त्याला सूट देण्यात येत असेल तर मग या नागपूर शहरातील सामान्य जनतेचं जर एखादं अनधिकृत बांधकाम असेल, नोकरी पेशेवाला माणूस असेल तर ती तोडण्याची उत्सुकता NIT दाखवते. रस्त्यातील काही दुकानदार आपला उदरनिर्वाह चालत असेल आणि त्यावर आपला संसार तो चालवत असेल वर्षानुवर्षापासून, त्यांना हटवण्यासाठी तत्परता असते. तर मग मला वाटते की अशा या मोठ्या लोकांना 15-15 कोटीची सूट देऊन NIT काय प्राप्त करून घेणार आहे हा मोठा सवाल आहे.